तीन गुलाब आणि जातीचं समीकरण या जोरावर ज्या मतदारसंघातील निवडणूक ही नेहमीच गाजते तो मतदारसंघ म्हणजे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. जळगाव ग्रामीणची ही अगदी सोपी ओळख झाली आहे. बरं, पेच कुठंच नाही. महाविकास आघाडीतली जागा ही एकतर ठाकरे गटाला सुटेल किंवा मग शरद पवार गटाला सुटण्याची दाट शक्यता आहे. तर महायुतीत ही जागा शिंदे गटाला सुटणार हे मात्र निश्चित. त्यामुळं समोरासमोर कुठलेही पक्ष असले तरी तीन गुलाब या नेत्यांमध्ये जळगाव ग्रामीणची लढत होणार यात वाद नाही. पण ही लढत दुहेरी होणार नसून तिहेरी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना फुटीनंतर शिवसेनेचे दिग्गज नेते आणि विद्यमान आमदार गुलाबराव पाटील यांनी शिंदे गटाची साथ दिली. त्यामुळं गुलाबराव पाटील हेच येथून निवडणूक लढवणार असल्याचं तेव्हा स्पष्ट झालं. त्याचवेळी त्यांना पारंपरिक प्रतिस्पर्धी तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे गुलाबराव देवकर यांचं त्यांच्यासमोर आव्हान असेल असंही ठामपणे सांगितलं जात आहे. परंतु गुलाबराव देवकर यांच्यासाठी मात्र पक्षाच्या अंतर्गतच gulabraowagh यांचं मोठं आव्हान असल्यानं बोललं जात आहे. पण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकणारं माप हे गुलाबराव देवकर यांच्यासाठी तारक ठरण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. चला तर मग विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जळगाव जिल्ह्यातील जळगाव ग्रामीण मतदारसंघात विद्यमान मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी आपला मतदारसंघ गेल्या काही दिवसांपासून पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. दोन्ही नेते आपण केलेल्या कामांचा आणि करणार असलेल्या कामांबाबत जनतेत प्रचार आणि प्रसार करण्यासाठी धडपड करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं इथे या दोघांमध्ये लढत होणार असं प्रत्यक्षदर्शी चित्र दिसून येत आहे. एकीकडे दोन्ही नेते प्रचार करताना पाहायला मिळत असून दुसरीकडे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी ते सोडत नाही असं चित्र आहे. गुलाबराव पाटलांनी तर लोकसभेत भाजपला मदत केल्याचा खळबळजनक दावा शरद पवार गटाच्या गुलाबराव देवकरांविरोधात केला आहे. तर अवैध धंद्यांसह रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामासाठी ठेकेदाराकडून कमिशन घेत असल्याचा आरोप माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी गुलाबराव पाटलांवरती केला आहे. त्यामुळं जळगावच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांच्या चांगल्याच फैरी झाडल्या जात आहेत. जळगाव ग्रामीणचा इतिहास बघितला तर इथली जातीय समीकरणं तसंच 2019 आणि 2024च्या निवडणुकीत कसा फरक असणार याचा अंदाज आपल्याला लागतो. तर जळगाव ग्रामीणचा इतिहास सुरू होतो तो एरंडोल मतदारसंघापासून, कारण 2009 पर्यंत हा मतदारसंघ एरंडोल विधानसभा मतदारसंघाचा भाग होता. 2009च्या विभागणीत एरंडोलचे विभाजन झाले आणि धरणगाव तालुक्यासह जळगाव तालुका मिळून जळगाव ग्रामीण मतदारसंघ अस्तित्वात आला. म्हणूनच आपल्याला 2009 पर्यंतचा एरंडोलचा इतिहासही लक्षात घ्यावा लागतो. सुरुवातीपासूनच जळगाव जिल्ह्यावर भाजपचा प्रभाव राहिला आहे. असं असताना 1999मध्ये एरंडोल विधानसभा मतदारसंघातून गुलाबराव पाटील हे पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतरच्या दुसऱ्या टर्ममध्ये म्हणजे 2004 साली त्यांनी आपला भगवा कायम ठेवला. मात्र 2009मध्ये एरंडोलचे विभाजन झाले आणि गुलाबराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांच्याकडून निसटता पराभव स्वीकारावा लागला. देवकर यांना 71,556 तर पाटील यांना 66,994 एवढी मते मिळाली.
विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती असतानाही भाजपचे नेते PC Patil यांनी उघडपणे देवकर यांना साथ दिली होती. त्यामुळंच खरं तर गुलाबराव पाटील यांची विजयाची हॅट्रिक थांबवली. 2014मध्ये सर्वच पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवल्यानं शिवसेना भाजपही समोरासमोर होते. या निवडणुकीच्या वेळी देवकर हे जळगावमध्ये घरकुल गैरव्यवहार या प्रकरणामध्ये तुरुंगात असतानाही राष्ट्रवादीनं त्यांनाच मैदानात उतरवलं होतं. मात्र पाटील यांनी 31,364 मतांनी देवकर यांचा पराभव करत मतदारसंघावरील आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध केलं. या निवडणुकीनंतर युती सरकारमध्ये पाटील हे सहकार राज्यमंत्री झाले. 2019मध्ये युती असतानाही पाटील यांच्या विरुद्ध भाजपचे बंडखोर चंद्रशेखर अत्तरदे यांनी आव्हान उभा केलं होतं. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून गुलाबराव देवकर यांच्याऐवजी पुष्पा महाजन यांना तिकीट मिळालं. मात्र त्या बाजूलाच राहिल्या आणि चंद्रशेखर अत्तरदे यांचं बंड मोडून काढत पाटील यांनी 46,729 मतांनी अत्तरदे यांचा पराभव केला. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर पाटील यांचं जळगावमधील महत्त्व अधिकच वाढलं. त्यात शिवसेनेतील बंडानंतर शिंदे गटात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. किंबहुना महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार ही जागा शिंदे गटाकडे कायम राहणार आहे. गुलाबराव पाटील यांची ताकद बघता अर्थात ते राज्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांचा हा एक प्लस पॉईंट आहे. मात्र शिवसेना फुटीनंतर त्यांनी शिंदेंची साथ देणं हे तिथल्या स्थानिक शिवसैनिकांना आवडलेलं नाही. त्यामुळं अनेक कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावले आहेत. काही ठाकरे गटातून त्यांच्याकडे येत असले तरी ही सत्य परिस्थिती आहे. कारण महाविकास आघाडीत इथं शरद पवार गटासह ठाकरेंनी देखील दावा ठोकला आहे. शिवसेनेच्या उमेदवार निवडीची इथं जास्त शक्यता असल्यामुळं ही जागा शिवसेनेलाच सोडण्यात यावी असा ठाकरे गटाचा आग्रह आहे. ठाकरे गटाकडून इथं जिल्हाप्रमुख gulabraowagh यांना निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत या जागेवरून चांगलीच तेढ निर्माण झाली आहे. शेवटच्या क्षणी जर का हा मतदारसंघ उबाठा गटाला सोडण्यात आला तर गुलाबराव देवकर यांनी आपली फिल्डिंग आधीच दुसरीकडेही लावून ठेवल्याचं बोललं जात आहे. त्यांनी जळगाव शहर मतदारसंघातही आपला जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं जर का गुलाबराव देवकर यांनी या मतदारसंघातून माघार घेतली तर गुलाबराव पाटील विरुद्ध gulabraowagh असा सामना इथं रंगताना दिसू शकतो. या सर्व परिस्थितीत शिंदे गटाला पुन्हा अत्तरदे यांच्या रूपानं बंडखोरी होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. कारण यंदाची जातीय गणितं सांभाळणं गुलाबराव पाटील यांच्यासाठी गरजेचं आहे. म्हणूनच गुलाबराव पाटील यांनी त्यासाठी शिंदेंचं मराठा कार्डच बाहेर काढलं असं बोललं जात आहे. त्याचं कारण नक्कीच मराठा आरक्षणाकडे झुकतं. मराठवाड्यातून सुरुवात झालेलं मराठा आरक्षण आंदोलनानं संपूर्ण महाराष्ट्र व्यापला. खानदेशात या आंदोलनाचा तेवढा प्रभाव जाणवला नाही. मात्र येत्या काळात गुलाबराव पाटील यांच्या समोरील मराठा उमेदवार बघता त्यांच्यासमोरही ती परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते. म्हणूनच गुलाबरावांनी शिंदेंचं मराठा कार्ड बाहेर काढल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रात तग धरून आहे. आता जळगावमध्ये जातीचं समीकरण खूप महत्त्वाचं मानलं जातं. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 60 ते 65 हजार मराठा, 35 ते 40 हजार माळी, 40 हजार लेवा पाटील, 25 ते 30 हजार चौधरी समाज, 15 ते 20 हजार गुर्जर समाज, 15 ते 18 हजार कोळी समाज आणि इतर 20 ते 25 मतदार आहेत. म्हणजेच काय तर इथं मराठा समाज हा निर्णायक भूमिका बजावत आला आहे. याचाच फटका गुलाबराव पाटील यांना 2009 साली बसला होता, जेव्हा गुलाबराव पाटील यांनी त्यांना पराभूत केलं होतं. तर 2019मध्ये गुलाब देवकर समोर नसल्यामुळं त्यांना ती निवडणूक तितकी जड गेली नाही. आता गुलाबराव पाटील हे गुजर समाजातून येतात, तर महाविकास आघाडीतील दोन्ही उमेदवार म्हणजे गुलाबराव वाघ आणि गुलाबराव देवकर हे मराठा समाजाचे उमेदवार आहेत. त्यामुळे नक्कीच या दोन्ही प्रतिस्पर्ध्यांची राजकीय ताकद बघितली तर गुलाबराव पाटील यांच्या इतकेच हे दोघेही तुल्यबळ आहेत. त्यामुळं मतांची गोळाबेरीज करताना गुलाबराव पाटील यांना मराठा फॅक्टर लक्षात घेऊन त्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. किंबहुना यंदा गुलाबराव पाटील यांना महाविकास आघाडीला हलक्यात घेऊन चालणार नाही. एकंदरीतच एकूण गणितं बघितली तर जळगाव ग्रामीण मतदारसंघावर फुटीचा चांगलाच परिणाम झालेला दिसून येतो. इथलं जातीय समीकरण खूप गडद असल्याचं जाणवतं. म्हणूनच गुलाबराव पाटील यांना निवडून आणण्यासाठी इथली भाजपची यंत्रणा कशा प्रकारे योजना आखते यावर गुलाबराव पाटील यांच्या विजयाची मदार असणार आहे. तर महाविकास आघाडीत कोणत्या गुलाबरावांना इथून तिकीट मिळणार यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. काही झालं तरी खानदेशच्या भरितासारखी इथली लढत झणझणीत होणार यात काही दुमत नाही. येत्या काळात घडणाऱ्या घडामोडींबद्दल आपण वेळोवेळी जाणून घेणारच आहोत. पण त्यापूर्वी जळगाव ग्रामीणचे आमदार म्हणून तुम्ही कुठल्या गुलाबरावांना विजयाचा गुलाल उधळण्याची संधी देणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.